भीमराज सेनेचा, भीमराज सेनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरांचा, भीमराज सेनेचा
नाही नाही ऐसा.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय हो.
शहर सचिव इथं बघा.
ताई, इकडे बघा ताई.
राजूभाऊ ताटे आगे बढ़ो, राजूभाऊ ताटे आगे बढ़ो. भीमराज सेनेचा, भीमराज सेनेचा.
महाराष्ट्रामध्ये काम करतो. आज मराठवाड्यातील, विशेषतः छत्रपती संभाजीनगर व इतर जिल्ह्यातील काही आमच्या आंबेडकरी बांधवांनी संभाजीनगरचे आमचे मराठवाडा जिल्हाध्यक्ष आदरणीय मनोज शेटवरजी, कार्याध्यक्ष प्रमोद गायकवाडजी, या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय आदित्य वाहुरजी व सँडू गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून या ठिकाणी भीमराज सेनामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. मी सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो.
महानगरपालिका निवडणूक येणार आहे, कसं काय लढणार, त्याची तयारी?
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी इलेक्शन लढणार आहोत. स्वबळावरती या ठिकाणी आम्ही इलेक्शन लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी जे संभाजीनगरमधील आमच्या सहकाऱ्यांचं काम आहे, ते काम पाहता येत्या महानगरपालिकेमध्ये आम्ही स्वबळावर या ठिकाणी इलेक्शन लढू.
काय काय मुद्दे?
मुद्दे आता सर्वात मोठा सर्वात मोठा मुद्दा जो आहे, ज्या प्रकारे मुकुंद मुकुंदवाडी असेल, अशा ठिकाणी जे अनधिकृतीच्या नावाखाली बांधकाम तोडण्यात आलं आणि विशेषतः दलित आणि मुस्लिम वस्त्यामध्ये जो असा भेदभावाचा प्रकार या प्रशासनाकडून केला जातो, तो थांबवून आम्ही सर्वांसाठी समान न्याय आणि समान हक्कासाठी लढत राहू आणि सगळ्यांना संरक्षण देऊ.
मराठा आरक्षणाला कसं बघता?
मराठा आरक्षणाच्या विरोधात आहोत आम्ही पूर्णतः, कारण मराठा ही डॉमिनेटेड कास्ट आहे. मराठा ही काही मागासलेली कास्ट नाही आहे. आणि आपण पाहिलं असेल, आजवर या महाराष्ट्रामध्ये जर कोणी अन्याय अत्याचार शेड्यूल कास्ट समाजावरती, ओबीसी समाजावरती किंवा आदिवासी समाजावरती केला असेल, तर विशेषतः मोठ्या प्रमाणात मराठा समाजाने केलेला आहे. जर या मराठा समाजाला आपण आरक्षण दिलं तर तो आणखी मोठ्या प्रमाणात करण्यात येईल.
त्यामुळे मराठा आरक्षणाच्या आम्ही पूर्णतः विरोधात आहोत.
मराठा समाज मागासलेला नाही का असं सांगू आहे?
बिलकुल मराठा समाज हा मागासलेला नसून माजोरडा समाज आहे.
जरांगेसोबत काही दलित संघटना पदाधिकारी आणि दलित काही दिसतात, व्यासपीठावर जाऊन असं म्हणतात, याचं करतात.
त्यांच्यासोबत दलित आहेत, आंबेडकरवादी नाही आहेत. जे दलित आहेत ते आहेत, आम्ही आंबेडकरवादी आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एवढं दिले की आम्हाला कोणत्या स्टेजवर जायची गरज नाही. आणि विशेषतः यांचा माजोरडापणा आपण पाहिला असेल की ज्या महापुरुषांनी संपूर्ण देशाला आरक्षण दिलं त्या महापुरुषांचे फोटो ते त्यांच्या स्टेजवर ठेवत नाही आणि आरक्षण मागता. अशा प्रकारे दुपट्टी धोरण अपनावणाऱ्या जातीवादी लोकांना आणि त्यांच्या आरक्षणाचा आम्ही पूर्ण विरोधात आहोत. आणि जे आमचे काही गेले असतील ते सगळे पाकिटवाली लोक आहेत, ज्यांना जिथं पाकिट भेटेल तिथं ते जातात. आमचे काही लोक तिथं भाकरी खाताना पण बघितलं असेल. भाकरीच्या तुकड्यासाठी जाणाऱ्या लोकांविषयी मला काही बोलायचं नाही.
दलित मुसलमानावर युवकांवर आपण बरेच गावामध्ये हल्ले झाले, काही मृत्युमुखी पडले, पण देवेंद्र फडणवीस यांनी अद्यापही काही पत्रकार परिषद घेऊन दुःख व्यक्त केलं नाही याच्या संदर्भात.
नाही, ते करणारच नाही ना. त्यांची नीती म्हणून ती आहे. त्या मनुनीतीनुसार मुस्लिम आणि दलित हे सर्वात खालच्या स्तराला आहे. यांनी आधी मुस्लिम समाजाला नमोहराम करून टाकलं आणि आता विचार करताय का ते बौद्ध समाजा, मागासवर्गीय समाजात देखील नमोहराम करतील. परंतु आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहोत. आम्ही अन्याय अत्याचार सहन करणारे नसून आम्ही आवाज उठवणारे आहोत. आमचा इतिहास आहे भीमा कोरेगावचा. ज्या ज्या वेळेस अन्याय अत्याचार वाढतील तर मग आम्ही भीमसैनिक कशा प्रकारे त्याचा प्रतिकार करू शकतो हे पुढील दिवसात आपल्याला दिसेल. परंतु आम्ही मनुवादी नीतीच्या सरकारच्या पूर्ण विरोधात आहोत.
कोणत्याही पक्षाची युती का नाही?
आम्ही अशा पक्षाशी युती करू जो पक्ष आमचा सन्मान करेल आणि सन्मान जनक आम्हाला हिस्सेदारी देईल. जो आम्हाला समान समान सन्मानकारक हिस्सेदारी देणार नाही अशा लोकांसोबत आम्ही जाणार नाही. परंतु आमचा असा असा पुढचा उद्देश असेल आणि आम्हाला असं वाटतं की जर आंबेडकरवादी पक्ष जर या संभाजीनगरमध्ये एकत्र येत असतील आणि एक फोरम बनत असेल तर आमची पहिली प्रायोरिटी आंबेडकरी समाजातील जे विचार मान्य करतात अशा लोकांसोबत जाऊन इलेक्शन लढण्याची आमची तयारी आहे.
याच्या अगोदर याच्या अगोदर एम I am महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीसोबत होती, त्याच्यानंतर प्रकाश आंबेडकर वेगळे झाले. आता त्यांचे बरेच नगरसेवक निवडून आणले दोघांमध्ये आणि त्यांचा तिथं विरोधी पक्ष नेता होता. यावेळेस काही कोणत्या पक्षासोबत तुमची चर्चा चालू होती आता युती संदर्भात?
नाही नाही आता तर आम्हाला आमची ताकद जेव्हा आम्ही दाखवू, आता लवकरच आम्ही इथं मराठवाड्यामध्ये आमचा मेळावा घेणार आहोत. कारण आमची ताकद दाखवल्याशिवाय कोणी आमच्याकडे युती करण्यासाठी येणार नाही. त्यामुळे आमची पहिली आता जी प्रायोरिटी, आमची ताकद वाढवून एक मराठवाड्यामध्ये मेळावा घेऊन आमची ताकद दाखवू आम्ही आणि मग त्यानुसार आम्ही त्यांच्याशी वाटाघाटी करू. परंतु एम I am असेल किंवा इतर कुठल्याही अल्पसंख्याक समाजाचा पक्ष असेल जो अल्पसंख्याक आणि दलित समाजाचे प्रश्न घेऊन भांडणारा असेल, तोडपाणी करणारा नसेल, मुंह में राम और बगल में छुरी अशा प्रकारचे काम करणारा नसेल, अशा लोकांना सोबत घेऊन आम्ही नक्कीच या छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही महानगरपालिकेत काम करू.
किती जागेवर तुम्ही उमेदवार देणार?
आम्ही कमीत कमी पंधरा ते वीस जागेवरती आमच्या कार्यकर्त्यांची तयारी आहे, त्या ठिकाणी आम्ही उमेदवार देण्याची तयारी केलेली आहे. आज जर आम्हाला एक चांगला सहकार्य भेटलं इतर समाजाचं किंवा इतर पक्षाचं, तर आम्ही त्यांच्यासोबत मिळून आणखी वाटाघाटी करून पुढचा निर्णय ते तुम्हाला पुढे नंतर सांगण्यात येईल. कोण किरीट सोमय्या तो म्हणजे अशा माणसाबद्दल आपण बघितलं त्याचा एम एम एस, म्हणजे या माणसाला नैतिकता नाही, त्या माणसाबद्दल बोलून माझा टाइम वेस्ट नको करा.
महानगरपालिकांनी जे गोरगरीब लोकांचे घर तोडले त्याबद्दल आपली काय भूमिका?
आमची पूर्वीपासून भूमिका आहे की ही महानगरपालिका मनुवादी मानसिकता असलेल्या लोकांच्या हातामध्ये आहे आणि त्या लोकांना जे आमच्या त्या ठिकाणी मला वाटतं दोन दोन तीन तीन माळ्याच्या बंगल्यासारखी घरं देखील होती, मग ते त्यांच्या डोळ्यात खुपतं की हा समाज रस्त्यावर राहणारा, आज आम्ही मेहनत करून आज एवढे मोठे आमचे बंगले बांधलेत, ते जाणीवपूर्वक तोडण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. त्यांना रस्ता वगैरे हा तर निमित्त आहे, त्यांच्या डोळ्यात खुपतं की हा जो शूद्र मागासवर्गीय समाज आहे हा कसा पुढे जातोय, त्यासाठी जाणीवपूर्वक हे त्यांनी करण्यात आलेलं आहे. कारण आपण रस्त्याच्या एका साईडची जे दलित मुस्लिम वस्ती ही तोडतात आणि दुसऱ्या बाजूला मोठे मोठे हॉटेल्स आहेत ते तुम्ही तसेच ठेवता, आणि आता काम का थांबवलं? म्हणजे यांचा फक्त उद्देश होता की आम्ही त्या ठिकाणाहून जावं आणि आमचा मतदार तिथून जावा, मग यांना मानणारा मतदार तिथे मोठ्या प्रमाणात असेल हे निवडून येतील, हे यांचं षडयंत्र आहे.
तर आता सध्या त्यांना न्याय देण्यासाठी
पहिल्यापासून आहोत, नेहमी त्यांच्यासोबत आम्ही सदैव आहोत. त्यांची कोर्टाची रस्त्यावरची लढाई असेल किंवा न्यायालयीन लढाई असेल, त्यासाठी भीमराज सेना पक्ष त्यांच्यासोबत पूर्णतः सक्रिय सहभाग असेल.
तर सध्याला जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. आपल्या आपल्या पक्षाकडून काय भूमिका घेणार आहे? कारण मुख्यमंत्री अद्यापही मुख्यमंत्री यांनी काही सांगितलं नाही शेतकऱ्यांना जे अनुदान केलं नाही.
महाराष्ट्र
अनेक संघटना आंदोलन करते, काही आपल्या पक्षाची काय भूमिका आहे?
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा काय शेतकऱ्यांचा मुख्यमंत्री नाही आहे, हा शेटजी आणि भटजीचा मुख्यमंत्री आहे. त्यामुळे शेटजी आणि भटजीचं दुःख त्याला कळतं, शेतकऱ्यांचं दुःख कळत नाही. आपण पाहिलं असेल कितीतरी लाखो करोड रुपये त्याने इंडस्ट्रीयल आणि उद्योगपतींचे माफ केले, परंतु आमच्या शेतकऱ्यांना ते त्याची भरपाई देत नाही. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत, आम्ही सगळे शेतकऱ्यांचीच मुलं आहोत, आम्ही शेतमजुरांची मुलं आहोत, आम्ही भूमिहीन ज्यांच्याकडे शेत नाही अशा लोकांची आम्ही मुलं, त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नासोबत आम्ही सोबत राहू.
नागरिकांना या माध्यमातून नागरिकांना काय?
सुजाणपणे विचार करावा. आपण खूप मोठी चुकी केली या महाराष्ट्रामध्ये मनुवादी विचारांचा सरकार देऊन आपण फुले शाहू आंबेडकरांच्या सच्चा वारसदारांना एकदा सत्ता द्या, तुमचा विकास हा खऱ्या अर्थानं समतेनुसार होईल. त्यासाठी आपण भीमराज सेनेसह इतर आंबेडकर आंबेडकरवादी पक्षांना सहकार्य करावं.